दे लेकू, दे, दूध गरम करायचंय, दे दे दे, अरे दे. आगाऊपणा करायचा नाही हा. माझ्या हातातून खेचून कसा घेतो. शी गंदू आहे लेकू. दे पिशवी दे लेकू, दे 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 लेकू दे. काय आलं? हट्टीपणा नाही करायचा. ते बघ खेळणं बघ, माझ्या लेकूचं खेळणं कुठे आहे? कुठे माझ्या लेकूचं खेळणं? बघ बघ, ते बघ तिथे, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ तिकडे, ते बघ, ते बघ तिथे. जागे जागे. माझं शहाणं बाळ आहे ना, माझं शहाणं बाळ. आठवलं आठवलं काय? हो हो हो. माझं लेकू.